Nagpur, विदर्भ, महाराष्ट्र आणि देशाची आन बान शान माननीय नितीनजी गडकरी यांच्या आज नामांकन पत्र भरण्यासाठी आज उपस्थित असलेले आमचे या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, आपल्या Nagpur चे विदर्भाचे सुपुत्र आणि लाडके नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, आमचे सहकारी आणि आमचे जुने मित्र भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, या भागामधून Nagpur रामटेक लोकसभा मतदारसंघातून उमेदवार असलेले आमचे सगळ्यांचे तुमचे सगळ्यांचे लोकप्रिय राजूभाऊ पारवे, आमचे सहकारी संसदमध्ये खासदार कृपाल तुमानेजी, आमचे मोठे बंधू आणि रिपाई जी एक चळवळ यांचे जनक प्रोफेसर जोगेंद्र कवाडेजी, आमची बहीण सुलेखा कुंभारेजी आणि उपस्थित सर्व आलेले मान्यवर आणि इथे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, रिपाई आणि बाकीचे सर्व सहकारी पक्षांचे उपस्थित कार्यकर्ता, बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, आज आपण नितीनजी यांच्या नामांकन भरण्यासाठी इथे आलेलो आहोत. नितीनजीची लोकप्रियता, नितीनजीचा काम, नितीनजींनी जे काम करण्याची जी शैली आहे हे Nagpur पुरती मर्यादित नाही, अख्खा भारतामध्ये आणि जगामध्ये आज Nitin Gadkari कसा माणूस आहे, कसा कार्यकर्ता आहे हे सगळ्यांना आता त्यांना माहीत आहे. आणि हे आपला Nagpur चा हे आपला Nagpur चा सौभाग्य आहे की असा व्यक्ती, असा नेता आपण या देशाच्या विकासासाठी दिलेला आहे, आपल्या विदर्भाच्या विकासासाठी दिलेला आहे. आज नितीनजी यांच्या नामांकन भरत असताना मला खात्री आहे की मागच्या वेळी किंवा दोन वेळी जे निव-, निव-, नितीनजी निवडून आले त्याच्यापेक्षा काही जास्त लाखा मतांना नितीनजी निवडून येणार आहे, याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये शंका नाही. काही महिन्यापूर्वी आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये आम्ही बाकीचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकार्यांनी महायुतीमध्ये सामील होण्याचं काम केलं आहे. आणि हे फक्त आणि फक्त या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या काम, यांच्या समावेशक जे काही त्यांची भूमिका आहे, गोर गरीब, दलित, आदिवासी, ओबीसी, शेतकरी, मजदूर या सगळ्यांच्यासाठी मागील दहा वर्षामध्ये मोदीजींनी ज्या पद्धतीनं काम केलं आहे हे खरोखर या इतिहासामध्ये, देशाच्या इतिहासामध्ये नोंदवलं जाणार आहे. आणि येणाऱ्या या पाच वर्षामध्ये मोदीजीच्या नेतृत्वामध्ये जेव्हा सरकार बनेल, नितीनजी सारखे आपले प्रतिनिधी त्यांच्यासोबत काम करतील, तो नक्कीच मला खात्री आहे की आपला या Nagpur, विदर्भ आणि महाराष्ट्राच्या आणि देशाचा भला झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आपले देवेंद्रजी पण इथे आहे. देवेंद्रजी आज या देश आपला राज्याचं नेतृत्व करत आहे, भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करत आहे आणि आम्हाला अभिमान आहे की या विदर्भामधून नितीनजी आणि देवेंद्रजी सारखे आपल्याला महान सुपुत्र मिळालेले आहे, ज्यांनी या Nagpur चा भला आणि या देशाचा भला, राज्याचा भला करायचा आहे. मित्रांनो, मी अधिक काय बोलणार नाही, एवढाच म्हणेल की एवढ्या वर्ष आम्ही का तुमच्यापासून दूर राहिलो नितीनजी, हीच आम्हाला म्हणजे थोडाफार आश्चर्य वाटते, पण देर आहे दुरुस्त आहे. आज हम आपके साथ हैं, भारतीय जनता पार्टी के साथ है, मोदी जी के साथ है, देवेंद्र जी के साथ है. ये हमारे सबके लिए बहुत बहुत अभिमान की बात है. और ये महाराष्ट्र में ये शाहू फुले आंबेडकर की ये पावन भूमि, Nagpur की ये पावन दीक्षा भूमि, यहां से एक नई पुकार इस देश में मोदी जी के नेतृत्व में एन डी ए चार सौ पार करे, ये पुकार और गुहार देते हुए मैं आप सबको, नितिन जी को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. बहुत बहुत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.